नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, गेल्या आठ दिवसापासून राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने थैमान घातलेलं आहे. तर तज्ज्ञांचं मत असं आहे मित्रांनो की मोसमी पाऊस येईपर्यंत हा वादळी वाऱ्यासह हा पाऊस राहणारच आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर त्यासाठी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची आता टोमॅटो लागवडीचे जे शेतकरी असतील त्यांची लगबग चालू झालेली आहे शेती तयार करण्यासाठी, शेतीची मशागत करण्यासाठी. मित्रांनो, जर मोसमी पाऊस येईपर्यंत जर अवकाळी पाऊस जर येणारच असेल तर आजपासूनच आपण सर्व शेतकऱ्यांनी आपण जे खरीपाचे पीक घेतो त्यामध्ये बाजरी असेल, मूग असेल, भुईमूग असेल, मका असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, तर जे शेतकरी हे पिकं घेत असतील खरीपाचे तर त्या शेतकऱ्यांनी मित्रांनो आजपासूनच आपल्या शेतीच्या मशागतीला सुरुवात करा, का जेणेकरून जे हा पाऊस संपेल, हा अवकाळी पाऊस संपेल आणि बे आपलं मोसमी पाऊस लगेच चालू होईल आणि त्याचबरोबर आपल्या शेतीला शेतीची जी लागवड असेल पेरणीची ती पण आपल्याला चालू करता येईल. त्यासाठी सर्व शेतकरी मित्रांनो आपण आपल्या शेतीची मशागत आजच चालू करा, का जेणेकरून आपल्याला वेळ मिळेल मशागत करण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये आपण वेळेवरतीच आपल्या खरीप पिकाची लागवड करू. धन्यवाद.